नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर उन्हाळी कांदा. तीस हजार सातशे अठरा क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दोनशे, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो चांदवड लाल कांदा साडेतीन हजार क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर साडेचारशे, कमाल दर चार हजार सहाशे सत्तेचाळीस आणि सर्वसाधारण दर अठराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी लाल कांदा चारशे छप्पन क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर एकोणीसशे आणि सर्वसाधारण दर एक नऊशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर लाल कांदा चारशे पस्तीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर आठशे, कमाल दर एकवीसशे एकवीस आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो लासलगाव लाल कांदा तीन हजार पाचशे आठ क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर सदतीसशे आणि सर्वसाधारण दर बावीसशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर दोनशे, कमाल दर चौदाशे आणि सर्वसाधारण दर आठशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड दोनशे साठ क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तेराशे, कमाल दर अडीच हजार आणि सर्वसाधारण दर सतराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पुणे खडकी लोकल कांदा पंधरा क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर सातशे, कमाल दर बाराशे आणि सर्वसाधारण दर साडे नऊशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा एकावन्न क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर चौदाशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा सहाशे वीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तीनशे, कमाल दर बाराशे आणि सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती वाई लोकल कांदा वीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती धाराशिव लाल कांदा सोळा क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर अकराशे, कमाल दर दीड हजार आणि सर्वसाधारण दर तेराशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा बारा हजार नऊशे सदतीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तीनशे, कमाल दर सतराशे आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा सात हजार आठशे वीस क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर साडे तेराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा छप्पन क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर तीनशे, कमाल दर बाराशे आणि सर्वसाधारण दर सातशे रुपये. त्यानंतर मित्रांनो सातारा दोनशे पंधरा क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर साडे अकराशे रुपये. तर मित्रांनो हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.